आज आहे मकर संक्रांत, वर्षातला सगळ्यात पहिला असा महत्त्वाचा सण. दरवर्षी संक्रांत आणि संक्रांतीचं वाण हे नेहमी घरच्या घरीच मी करत असते, पण यावर्षी मात्र मी ठरवलं की मंदिरामध्ये जाऊन तिकडं कशा पद्धतीने वाण सेलिब्रेट केलं जातं किंवा वाण द्यायची पद्धत आहे, त्याला बरेच लोक वाणोसा वगैरे पण म्हणतात, तर ते बघण्यासाठी म्हणून मी पोचले कोथरूडमधल्या तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये. इकडं प्रचंड गर्दी होती आणि बायका वाण वसा आणि देवीचं दर्शन घेण्यासाठी म्हणून अगदी रांगा लावून तिकडे थांबलेल्या होत्या. कसं असतं ना बायकांचं, हळदी कुंकवाची तयारी करायची, मग घरच्यांना गुळाची पोळी वगैरे खाऊ घालायची, त्याच्यासाठीची तयारी करायची, बरीच कामं करायची, घरातली स्वच्छता करायची आणि इतकं सगळं करून या बायका नटून थटून उत्साहाने परत रांगा लावून देवीच्या दर्शनासाठी सुद्धा थांबलेल्या होत्या. संक्रांत म्हणजे काय आणि संक्रांतीचे स्पेशल काही गोष्टी काय आहेत याच्यासाठीचा अजून एक व्हिडिओ मी पोस्ट करणारच आहे. पण आत्ता मी वाण देण्याची ही जी पद्धत आहे ना त्याच्याबद्दलचा हा व्हिडिओ बनवते आहे. कसं आहे ना, आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि त्याच्यामुळंच भारत देशामध्ये कृषी व्यवस्था आणि त्याच्याशीच निगडीत अशा पद्धतीनेच अनेक सण समारंभ साजरे केलेले असतात. थंडीचा वगैरे हा सगळा सीझन आहे आणि शेती संबंधित असाच हा सण असल्यामुळं मळ्यांमध्ये आणि शेतामध्ये आलेलं जे धान्य आहे त्याचंच वाण बायका एकमेकांना देतात. हरभरे, ऊस, बोरे, त्यानंतर गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा सगळ्या गोष्टी सुगडामध्ये भरून देवीलासुद्धा अर्पण केल्या जातात आणि अशा बायकांनासुद्धा वाणं दिली जातात. या मंदिरामध्ये मी बघितलं, ओळखीच्या असलेल्या नसलेल्या अशा बऱ्याच जणींना अशा पद्धतीची सुगडातली वाणं दिली जात होती. आता हे सुगडाचं वाणसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने देतात. म्हणजे काही जणांकडं असं ठेवलं आहे त्या पद्धतीने शिधा वगैरे पण द्यायची पद्धत होती किंवा मग काही लोक त्याला जोगवासुद्धा म्हणत होते तिकडे. कुणी 5 सुगडं दिली, कुणी एखादं सुगड दिलं, अशा पद्धतीने तिथं वेगवेगळ्या गोष्टी होत्या. संक्रांतीचं जे हळदी कुंकू असतं ते संक्रांतीपासून ते अगदी रथसप्तमीपर्यंत कधीही केलं तरी चालतं. त्यामुळं आपल्या आपल्या सोयीनुसार बायका घरी हळदी कुंकू पण करत असतात. आणि असं म्हणतात की ही जी संक्रांत आहे ना ती दरवेळी वेगवेगळ्या वाहनांवरती बसून येते आणि वेगवेगळ्या रंगाचे कपडे घालते. अशा पद्धतीने वाण वसा आणि संक्रांतीचं दर्शन तर झालेलं आहे आमचं देवीचं घेऊन. आणि इकडे आम्हाला बघायला मिळतं की सगळ्याजणी खूप छान नटून तटून आल्या होत्या, सगळ्यांना फोटो काढायची खूप हौस होती. माझ्या सासूबाई मग आई, संक्रांतीचा आपण आता वाण वसा गेला ना, पण मग आता इतर कुणीच केलं नव्हतं, पण आपण डाळ तांदूळ ठेवले तिथे, ते का म्हणून?
खिचडी असते त्या या संक्रांतीच्या वेळेस खिचडी आपण ठेवत असतो. खिचडी म्हणतात त्याला. डाळ आणि हे तांदूळ आणि मुगाची डाळ.
ओके, मग आपल्याकडे पहिली 5 वर्ष असं करतात. अच्छा.
पुढच्या वर्षीपासून सुगड्याचं वाण द्यायचं.
बरं, ओके. तर अशा पद्धतीने प्रत्येकाच्या आपल्या आपल्या पद्धती असतात, त्या वेगवेगळ्या पद्धतीने इकडे पूजा केली असं माझ्या लक्षात आलं. बऱ्याच नवीन लग्न झालेल्या पण मुली होत्या आणि त्यांच्याही वेगवेगळ्या पूजा, त्यांच्या घरातल्या पद्धती आम्हाला बघायला मिळाल्या. मी व्हिडिओ शूट करते तसं इथं नटून थटून आलेल्या बऱ्याच जणींचं व्हिडिओ शूट होतं. काही काही नवीन नवीन लग्न झालेल्या मुलींबरोबर त्यांचे नवरे आलेले होते आणि ते अगदी खूप मदत करत होते त्यांना. सगळं सामान घेऊन, आरतीचं आणि ओटीचं ताटबीट घेऊन बरोबर यायचं वगैरे, अशा सगळा छान माहोल होता इकडे. वर्षातून कधीतरीच आपण अशा गोष्टी करतो आणि मला असं वाटतं की खूप गर्दी असली, खूप काही असलं तरीसुद्धा हा आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे आणि त्यानिमित्ताने आपण रँडम वेगवेगळ्या लोकांना भेटत असतो, तर काही हरकत नाही लोकांना भेटायला. तर या छान निसर्गरम्य मंदिराकडे तुम्ही याल कसं, तर कोथरूडमध्ये रामबाग कॉलनी नावाचा जो एरिया आहे, म्हणजे MIT कॉलेजकडं जाणारा जो रोड आहे, त्या रोडनी तुम्ही कुणालाही विचारू शकता की तुळजाभवानी मंदिराकडं कसं जायचं, तर आपल्याला उंच टेकडीवरती हे मंदिर बघायला मिळतं आणि आसपास खाली असा सगळा पुण्याचा भागही आपल्याला बघायला मिळतो. व्यवस्थित टेकडीवरती असं हे मंदिर आहे आणि खूप छान मंदिर आहे. आत्ता इथे खूप गर्दी गडबड दिसत असली तरी नेहमी असं काही नसतं, बऱ्याच वेळेला खूप शांत असतं. आम्ही खूप वेळेला इथे येऊन दर्शन घेतलेलं आहे, तर तुम्ही पण नक्की या मंदिरामध्ये येऊ शकता.